नमस्ते, गणगणगणात बोलते Swadgatha या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी तुमच्याशी ज्या रेसिपी शेअर करणार आहे त्या पारंपरिक आहेत, जुन्या, स्वादिष्ट आणि देशी विदेशी अशा आहेत. घरच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये आणि एकदम सोप्या कृतीने आणि झटपट होणाऱ्या अशा रेसिपीज तुमच्याशी शेअर करताना मला खूप आनंद वाटतो आहे आणि तुमचा पण मला याचा भरभरून प्रतिसाद मिळावा अशी मी आशा करते. चला तर मग अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी तुम्ही तयार आहात ना? तर त्यासाठी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. आणि इथून जर पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला पाहिजे असतील तर बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न वाया घालवता लवकरात लवकर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
कच्च्या केळीचे वेफर्स आपण करायचे. हे 2 केळी आहेत माझ्याकडे कच्ची, तर मी आता ही स्वच्छ धुवून घेते आणि याची सालं काढून घेते. साल काढून झालेलं आहे दोन्ही याचं. आता मी मिठाचं पाणी बनवून घेते आणि याच्यामध्ये 1 चमचाभर पाणी टाकायचं आणि असं खारं पाणी आपल्याला बनवून घ्यायचं. हे पहा, अशा एवढ्या साईजचे मी चिप्स पाडून घेते. हे पहा, तेल तापलंय, आता मी हे तळायला सोडते. मी आता हे सगळे चिप्स असे तळून घेते आणि पाण्याचे बुडबुडे तेलाचे असे कमी झाले की मग आपण त्याच्यामध्ये मिठाचं पाव चमचा पाणी सोडणार आहोत. हे तळून होत आहेत तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स मिळवत राहा आणि पाहत राहा. घडलेलं आहे बऱ्यापैकी. आता जपून सोडायचं आहे, अगदी अगदी पाव चमचा पाणी सोडणार आहे मी. याच्यातच मी आता पाव चमचा पाणी अजून एकदा सोडून घेते.
हे पहा, हे माझे तळून झाले आहेत. हे पहा कसा आवाज येतोय, मस्त झाले तसे. बाहेरचं विकत आणून खाण्यापेक्षा तुम्ही पण घरी असे बनवून खा. मी दुसरा लॉट टाकते आहे. डायरेक्ट त्याच्यातच करायचे आहेत, पण ते तेल हातावर उडायची शक्यता असते, म्हणून मी असे खाली करून घेतलेत आणि लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायचे, नाहीतर मग काय होईल, काळं पडतात केळं. आता हे बऱ्यापैकी तळून झाले. आता मी काय करते, हे पाव चमचा याच्यामध्ये मिठाचं पाणी टाकते. हे पहा, हे माझे 2 केळ्याचे एवढे वेफर्स करून झाले आहेत. आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनल लवकर लवकर सबस्क्राईब करा. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.